मावा कुल्फी खाई साई शिर्डीला जाई.
मावा कुल्फी खाय कसारा किती हाय.
दाखवलं काय बोलताय?
साई थांबा, पहिला आपल्या माणसांना ना चेन्नई एक्सप्रेस मधल्या पिक्चरची शूट झाली ना ट्रेन मधली, ते या ब्रिज वर झाली. ब्रिज दाखवता ना ती बघा ट्रेन.
ओ ट्रेन बघा टाइमवर आली.
हा हा.
हा
पण ही माल गाठी आहे सध्या, माल चालला, माणसं नंतर येतील.
माणसं पाचच्या गाडीने येतील.
चला साई चला, परमिट साईच्या छातीला आहे.
हे बघा, खरंच काय बुवा?
हा, इथंच शूट झाली.
दुर्वेशचा छोटा भाऊ हरवलेला तो भेटलाय.
ए शाल शिरपल.
अरे दुर्वेशचा भाऊ हरवलेला तो आता भेटलाय. थांबा थांबा, आता यांचा दोघांचा फोटो काढू आपण. चला चला, थांबा थांबा, आता निघालोय. सकाळी उठल्यावर शूट नाही केल्या कारण की गडबडीत होतो, त्यामुळे. तर आता निघालोय आम्ही लोक. बघा आपली पोरं
पाय तू.
पूर्ण पालखीच थांबलेली, पूर्ण म्हणजे लास्टचे डबे होते ते सर्व थांबलेले. ओ शेठ, ओ बुवा, चला. हे बघा लास्ट जाऊ आपण.
पूर्ण स्विच ऑफ झालं.
बुवा काय म्हणताय? अहो थांबा हो, कुठे चालले तुम्ही? अहो थांबा की.
पुढे भेटू ना.
पुढे कुठे? डायरेक्ट स्पॉट वर. हे बघा फोटोशूट चालू आहे. हा बाय, आया आया. चला चला, फोटोशूट करून घेऊ, मग भेटू आपण. चला. गडबड बघा कसली चालू आहे गडबड. आणि भावांना जरा फोटोशूट चालू आहे का तिथं. बेकार बेकार, फुल वाईब आहे, फुल वाईब आहे. आता तर खरी मजा येते.
कसं पाय चाललं धपाधप.
एक एक कोणाचा फोन होता तो? चला चला चला, जाऊया पुढे आपण. चला. साई जरा गडबडीत होतो तर जरा शूट करायला नाही भेटला. तर आता तुम्ही बघितले की आपण काय बोलतात चाय प्यायला थांबलेलो त्या हॉटेलवर. सकाळी लवकर निघालेलो आणि त्या हॉटेलवरच फोन चार्जिंगला लावलेला. बुवा आम्हाला बघा घेऊन चाललेत गाणेकर बुवा आणि आपले दुर्वेश बुवा येतात पाठून. बुवा ॐ साईराम. बघा पुढं आपली पालखीची पोरं आहेत. आम्ही शेवटच्या डब्याला आहेत, एकदम लास्टच्या डब्याला, आणि तेच फॉलो करतोय आम्ही कधीपासून. तर हेच बोलायसाठीच अपडेट देत होतो. आणि किती लांब आहे आपला नाश्त्याचा स्पॉट?
आला साई.
किती साई लांब आहे?
5 मिनिटं.
नक्की बाबा, हे 5 मिनिटं बोलून बोलून आहे ना 5 किलोमीटर कमी. आकाश बुवा ॐ साईराम.
ओम साईराम.
दुरेश बुवा चाललेत आपले. आपणच जरा वाटतं लास्टच्या डब्यात.
हा.
काय म्हणताय मग, या जरा हो इकडं, तुम्ही दिसले नाही आज चौथा दिवस म्हणून बरं झालं भेटले. बोला काय बोलताय मग, काय विषय?
काय विषय?
अजून किती लांब आहे आपला?
काय अजून अर्धा तास तरी लागेल.
अर्धा तास ना बघितला आता ऑन कॅमेरावर तुम्हाला काय बोला, 5 मिनिटावर आहे, आणि आता साई बोलतात की अर्ध्या तासावर आहे.
कारण की आत्ताशी 9 वाजले, 9:30 पर्यंत भेटण्याचे चान्सेस.
कन्फर्म नाही ते पण.
हा.
चला ॐ साईराम बोलत बोलत जाऊ पुढे. साई माऊली आम्ही पोचलोय आपल्या नाश्त्याच्या स्पॉटवर. आणि बघा साई बघा सोबतच चाललेत, समोरच स्पॉट येतो बघा. आपली गाडी पण इकडेच लागली आणि पोरं पण इकडेच असतील कुठेतरी. ते बघा जाऊ मग भेटू आपण. चला हे बघा पोचलो नाश्त्याच्या स्पॉटवर. आज हे काय साबुदाण्याची खिचडी आणि आपली पोरं जरा पाठी आहेत बसलेत.
साबुदाणा.
चला भेटू, नाश्ता करून घेऊ मग भेटू आपण. निघाले आम्ही आपल्या नाश्त्याच्या हॉल्टवरून. आणि चालते बेकार ऊन आहे, सकाळी तर बेकार थंडी आणि आता बेकार ऊन लागतंय. ॐ साईराम. आम्ही पोचलेलो आहोत आपल्या हॉलच्या इकडे आणि अर्धा एक तास झाला. ह्याला विचारतो भावा कुठला लाल बोर्ड, कुठला लाल बोर्ड? तो लाल बोर्ड दिसला तर आहे आम्हाला लांबून. विषय माहितीये का, आम्ही पुढे पुढे चालतोय तर तो बोर्ड लांब लांब होतोय. हा बघा इकडे आपला हॉल्ट आहे. असा आपले घाणेकर बंधू बोलतील बघू, आणि जर नसला तर मग हाय मग भाऊंचा विषय. अरे भावा आला ना लाल बोर्ड. चला हॉल्टवर जाऊ. फायनली आपण पोहोचलो आपल्या लोकेशन वरती. आणि घाणेकरनी लवकर घेऊन आला 5 मिनिटं. आणि तो बोर्ड बघ, लाल बोर्ड बघ, पिवळा बोर्ड बघ, करता करता घेऊन आला. आपला पाठीच टेम्पो उभा आहे. हे बघा आपला रथ इकडे, घाणेकर बंधू हे बघा, आणि आपली पोरं चाललेत. चला बॅगा घेऊ आणि जाऊ आतमध्ये. ओम साईराम. आणि आलोय आता आंघोळ करायला. हे बघा पाटी बावडी बस एवढंच एवढंच.
आठ कडक कडक. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
दाखव पब्लिक पुरा आंघोळ करता दाखव. अरे काय नाही, पुरा आपली आहेत. अरे काय रे पब्लिक आपली रे.
आपल्याला लावायचं
दाखव ना, हे घे, दाखव
आपण.
दाखव.
दाखव.
हे बघा इकडे आलेलो, तेच स्पॉट दाखवायला चालू केला कॅमेरा.
बाय.
पोचले आपल्या आंघोळीच्या लोकेशनच्या इकडे,
बाबूला घे ना, बाबूला घे ना, घे आता बाबूला घे ना.
पोचले आपल्या लोकेशनच्या इकडे जिथे आंघोळ करायचे.
ए बुवा थांब ना इथेच.
पाचची वीर. चला आंघोळ करून भेटूया आपण. चला ओम साईराम. फायनल आम्ही निघालोय आपल्या दुपारच्या स्पॉट वर ना. तयारी बघ कशी चालू आहे. ए बाबू काय बोलतोय? फक्त ओम साईराम. पालखी पुढे चालले, जाऊ आपल्या पोरांना भेटू, मग भेटूया आपण. चला अर्ध्या रस्त्यात पोचलोय. घाटावर चढताना आपले वायटू साहेब बुवा. ओम साईराम.
साईराम साईराम बाय साईराम.
साईराम बेटा, बेटा पुढे बेटा. बाबू वन साइड आहे आपला. चला जाऊ पुढे. आपली पालखी तर पोचतेच पुढे. पोरं पण आहेत, पण लवकर आलो बाबू आपण. सर्वात लास्ट होतो बोललो ना, मध्ये आलोय मधल्या डब्यात. आता एकदम पुढच्या डब्यात जायचंय. चला
तुम्ही तर बोला पहिला का ना. हे घ्या, एक एक घ्या रे.
डब्यामध्ये सायनाथ बघ, सायनाथ कुलू शेठ.
साईराम या आईस्क्रीम खायला.
साईराम साईराम. आईस्क्रीम दुरेश बुवा चालू आहे, चालू आहे. बाबू बाबू तर
मावा कुल्फी खाई साई शिर्डीला जाय.
मावा कुल्फी काय कसारा किती हाय. साई साई म्हणत म्हणत या गती बुवाला.
चला जाऊ पुढे, भेटूया आपण.
हात
हे बघा दरी बघा कसारा घाटाची.
आणि आपली पालखी चालते पुढे. आई, आम्ही पोचलोय. तुम्हाला बोललेलो जसा की आम्ही मधल्या, म्हणजे मधल्या नाही, लास्टच्या डब्यात होतो. आता पोचलोय. पुनू शेटला दाखवलं. काय बोलताय पुनू शेट?
साई थांबा, पहिला आपल्या माणसांना आहे ना चेन्नई एक्सप्रेस मधल्या पिक्चरची जी शूट झाली ना ट्रेन मधली, ते या ब्रिज वर झाली. ब्रिज दाखवा त्यांना. ती बघा ट्रेन पण आता चालले.
ओ, ट्रेन बघा, टाइमवर आली.
हॉगवर्ट्सला जाणारी ट्रेन हीच आहे का? हॉगवर्ट्सला.
हा हा
पण ही माल गाठली सध्या, माल चालला, माणसं नंतर येतील.
माणसं पाठच्या गाडीने येतील.
चला साई चला, परमिट साईच्या छातीतला आहे,
हे बघा, खरंच काय बुवा?
हा इथंच शूट झाली.
चेन्नई एक्सप्रेस मध्ये जी ट्रेन दाखवले ते इकडे शूट झाले. बघा, हा स्पॉट येतो
हॅरी पॉटरच्या हॉगवर्ट्सला जाते ट्रेन, हॉगवर्ट्सला.
हॉगवर्ट्सला. चला, आम्ही पोचतो आमच्या हॉल्टवर. चला,
चला, आपल्याला घाटन देवीला जायचं अजून.
घाटन देवीला जायचंय.
तेव्हा आपला हॉल्ट येणार, थोडा आराम असेल, देवीच्या पाया बिया पडून पुढचा प्रवास आपल्याला चालू करायचा आहे.
येस,
तर बघू आपण. चला, मयूर शेठच्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि भावाला जरा तुमच्या सपोर्टची जास्त गरज आहे.
चला, सबस्क्राईब नका. नक्कीच नक्कीच.
तर आपल्याला भावाला खूप वरती जाताना बघायचं आहे, तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा आपल्या भावाला.
और ऊपर उभा आहे, त्याला काय विषयच नाही भाई. तुम्ही लोक
रायगडवाल्यांना मी खास सांगतोय, कारण का आपण रायगडकर आहोत. चला सई, मोबाईल वापरून जमणार नाही आपल्याला, गाड्या जाम आहेत.
चला चला, भेटू. हा तेच, गाड्या इथले चिपकून चालते. तर जाऊ पुढे, थांबा. पण आपण पोचलोय आपल्या संध्याकाळच्या स्पॉट वर. काय बोलताय बुवा?
घाटन देवी, घाटन देवीचं मंदिर आहे आपल्या.
घाटन देवीच्या मंदिराच्या इकडे.
मंदिर पण बघा तुम्ही कसं वाटतंय ते.
बघा वरती आपली जय. आरतीच्या स्पॉटवर पोहोचले. तुम्हाला बोललेलो जसं, आता आरती चालू करू आपण थोड्याच वेळात.
ये ना इथं बस.
साईराम कल्पेश बुवा, ओम साईराम, ओम साईराम.
आज दोन्ही पालखी एकत्र आलेल्या आहेत.
हा, आज दोन पालख्या सोबत, एक कांदिवलीची आणि एक आपली.
आपली म्हणजे फक्त ओम साई.
फक्त ओम साईराम.
साई साई म्हणत म्हणत या जगी
वा रे बुवा.
खाली बस.
चला चला, जाऊ खाली, थोडा वेळ बसू, आरती करू, मग निघू आपण. चला चला, आरती झाली आणि आता आम्ही निघालोय घाटन देवीच्या स्पॉट वरून. घाटन देवीचं मंदिर तुम्ही बघू शकता पाठीत आहे. घाटन देवी माते की जय. चला आता निघूया खाली. येस, चला चला चला, प्रवास
मी टेम्पोला आता सोडला आपण.
निघालाय. आम्ही आपल्या घाटन देवीच्या मंदिरातून निघालोय. Aniket bro,
Yes bro, Sairam.
Om Sairam, Om Sairam बुवा. यांचा ग्रुप कुठला? कात्या ग्रुप, कात्या ग्रुप वन साइड चाललेत. चला जाऊया आपण पण. आपली गाडी पण पाटणं येते.
ओम साईराम.
साईराम साईराम.
पण आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचत आलोय, पण एक गोष्ट सांगायची राहिली होती. आम्ही अजून मागच्या डब्यामध्ये आहेत. पुढं आपले पुढे चाललेत, पुढे आपले कुनू आहे, मने आहे, घाणेकर भाऊ आहेत. तर चाललोय आता पुढे.